हाय हॅलो नमस्कार, मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मी मकर संक्रांतीसाठी माझ्या लेकीसाठी काहीतरी मीशोवरून ऑर्डर केलं होतं आणि ती मीशोची ऑर्डर संक्रांती दिवशीच आलेली. पण मला संक्रांतीचा दिवस खूप वाईट ठरला माझ्यासाठी, कारण संक्रांतीच्या दिवशीच माझी ही परी राणी चिंचा काढायला गेली. मी पुरणपोळीचा स्वयंपाक पण केला होता घरी, माझा पुरणपोळीचा स्वयंपाक चालला होता आणि मी मला विचारून जाणारी माझी लेक मला न विचारताच बाहेर निघून गेली सायकल घेऊन आणि तिच्या एका मैत्रिणीबरोबर चिंचा काढायला गेली. मला तर कल्पनासुद्धा नाही, फक्त मला पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या आणि तो व्हिडिओ तुमच्याशी सुद्धा मला शेअर करायचा होता. आणि ही चिंचा काढायला गेली, थांब मी कट करते. चिंचा काढायला गेली आणि कुठं तिचा हात निसटला, ती पडली. तर संक्रांतीचा सगळ्यात वाईट दिवस मला खूप माझ्या आयुष्यातला मी कधीच विसरू शकत नाही. भलेही माझ्या आयुष्यात दरवर्षी संक्रांती येईल, तिच्या येईल, पण हा दिवस आम्ही कधीही विसरू शकत नाही. भर संक्रांती दिवशी माझं लेकरू पडलं तर त्या दिवशी तिला ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. अजिबात मला तर बायकांच्यात व्यवसायाला जायला झालं नाही, कारण हे जे झालं तर हे साडे अकरा ते बाराच्या दरम्यान झालं आणि तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे आवरत आला होता. लगेच तिच्या पप्पांनी मी हिला हॉस्पिटलला नेलं, ॲडमिट केलं आणि तिच्या हाताचं आता ऑपरेशन केले. आजच तिला डिस्चार्ज मिळाला आहे. पण मी माझ्या ले लाडाच्या लेकीसाठी मीशोवरून संक्रांतीसाठी काहीतरी मागवलं होतं आणि म्हणजे की माझं दुर्दैव थोडक्यात म्हणायचं की माझ्या लेकराला संक्रांतीचा सण साजरा करता नाही आला. तिला ते घालायचं होतं, खूप छान साडी घालायची ती. आम्ही दोघींनी खूप छान प्लॅनिंग केली. सकाळची ती पप्पाबरोबर जाऊन तिने माझ्यासाठी गजरे आणले, बांगड्या आणल्या, भरपूर खरेदी केली. पण असं वाईट घडलं. थोडक्यात म्हणायचं जे वाईट आयुष्यात प्रसंग येतात थोडक्यात ते काहीतरी आपल्यासाठी संकेत असतात. मला माहितीच नव्हतं आणि दोन दिवस अगोदर मी माझ्या बबडीला सांगितलं होतं की सायकल वगैरे खेळायचं नाही, काळजी घ्यायची, असं तसं. आणि बघा ती ते झालं असं. थोडक्यात आमच्या कानावरून गेलं म्हणायचं. जो वाईट प्रसंग येईन थोडक्यात म्हणायचं आपल्या कानावरून गेलं. आणि आता व्यवस्थित आहे, थोडा वेळ लागेल, दोन महिने लागतील तिला रिकवर व्हायला
आता आम्ही अनबॉक्सिंग करणार आहोत. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, माझ्या स्वामींच्या आशीर्वादामध्ये मी ठणठणीत आणि व्यवस्थित मी सगळं काम करू शकणार आहे.
व्यवस्थित.
आणि हा, माझ्या मम्मीला काय म्हणायला हो तुम्ही परत मला माझ्या मम्मीला कमेंट करताय तर मी ठणठणीत होणार आहे.
हम्म.
ओके, आणि तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि आता आपण आपली अनबॉक्सिंग करू.
<laughs> माझ्या बाबड्यासाठी मी काहीतरी ऑर्डर केली होती, तर म्हटलं माझं बबडं साडी घालेन संक्रांती दिवशी. आम्ही दोघींनी खूप प्लॅनिंग केलं. आम्हाला वाटलं नव्हता संक्रांतीचा दिवस आमच्या लेकरा माझ्या लेकरासाठी असा वाईट ठरल, इतका घाणेरडा की कधीच विसरणार नाही.
कुठून खालाय?
थांबपिल्या इकडून नाही वाटतं सोनुल्या,
खोल, मी धरते.
अरे कुठून आहे? थांबा आपण आता चेक करूया. थांब, हात दुखल तुझा.
दे मी काढते.
नको ग बाई.
ठीक आहे. ओ आता आपली अनबॉक्सिंग. ओ My God, चलो
हम्म. सावकाश काढ. हा तुझ्या हाताचं नको, त्या हाताला त्रास नको घेऊ.
बंद करणे टॉर्च.
सुंदर बघा असा तिला मी सेट मागवला होता मिशोवरून. खूप सुंदर. थांब थांब मी घालते हळूच. असा सुंदर सेट.
ए तिथं वेगळं दाखवतो तर
आणि आता दोन महिने माझ्या लेकराला हे दुखणं जाणार आहे. कसं आहे घराणी?
थांबते गुतले जरा.
थांब थांब, हाताला त्रास नको. बघा असा सेट मागवला होता मिशोवरून. ते कानातले जास्त हेवी नाही. हा
खूप छान आलेत कानातले पण.
हम्म.
आणि आता आपण पाहणार आहोत त्याच्या वरची ज्वेलरी.
दुसरे दुसरे हा
आणि मला ह्या सेट खूप दिवसापासून पाहिजे होता आणि मीशो मला लवकर मिळाला नाही, मग आता मला मिळाला.
घ्यायचा होता. हम्म. तर खूप तिच्या स्कूलमधल्या मैत्रिणी पण येतात तिला भेटायला. कारण माझं थांब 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 मी बघते.
का निघत नाहीये?
ते बघा छान आली का नाही मिशोची ऑर्डर? सुंदर आली. हॅपी का? घालताच नाही आलं माझ्या बाबड्याला. हाय का नाही बबडो? बघायचं घालून मी घालू बघू.
नो
थांबा आता मी घालते तिला. कसं दिसतंय आमचा बबड?
कसं आहे मग?
छान दिसतंय का बबड माझं? आणि असं कानातलंय सुंदर सुंदर दिसतंय. तर चला आता हा व्हिडिओ.
आणि आता बघू आपण माझ्या पप्पाचे रिॲक्शन काय येते.
पप्पा नाही आहे आता, पप्पा बाहेर गेले.
पप्पा आल्यावर आम्ही पप्पाला म्हणजे माहिती आहे आम्ही मागवलंय, पण आता येणार आहे का नाही असं आपण बघू.
हम्म.
पप्पा काय म्हणतात ते, कारण मागच्या आम्ही
बरं तुला असं झालं तर तू काय त्यांच्या मुलांना काय मेसेज देशील?
की कोणाच्या चिंचेचं झाडं सोडू नका, कोणाच्या बोराचं झाड, कोणत्याच झाडावर चढू नका व स्वतःला दुखापत करू नका, कारण त्याचा अनुभव लय डेंजर असतो आणि आपल्याला कधी धोक्याचं दार नाही बघायचं, आपल्याला शिकायचंय अशी माझी मम्मी म्हणते. आता तुम्ही मला म्हणता आणि तूच केलंय तसं असं तसं झालं माझ्याकडनं चुकून, इथून पुढं मी नाही असं करणार आहे.
<laughs> ते झालं म्हणायचं आहे का
माझा हात ठीक झाला की आपण असे छान छान व्हिडिओ तुमच्याशी आम्ही दाखवणार आहे, माझी मम्मी आणि मी.
बरं. हम्म. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल. आणि चला जाऊ दे, आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं आणि पुढं चालायचं आहे का नाही?
आ मग लाईक करताय ना?
करायलाच पाहिजे. तर सगळ्यांना बाय बाय.